नमस्कार, Guruchya batmyanमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. 19 मे रोजी सातारचं रत्न गुरुवर्य बबनराव उथळे.
माझं नाव शशिकांत गजानन यादव. मी राहायला शुक्रवार पेठेत आहे आणि मी कबड्डी या खेळाकडं आलो म्हणजे कसं की माझा मोठा भाऊ कबड्डी खेळायचा पहिला. तो एक विद्यापीठ खेळाडू होता आणि तो आपल्या शिवाजी उदय मंडळातच खेळत होता. मग त्याचा खेळ पाहून मग मला पण असं वाटलं की चला आपण पण या कबड्डी खेळाकडं वळावं. मग मी इथं आल्यानंतर मी पाहिलं तर मी पाहिलं असं की बाबा इथं एक शिस्त आहे. मग ती शिस्त अशी होती की गुरुवारी मग अण्णा रोज मंडळात असायचे. ते आले की मग 5:30 वाजता रोज ग्राउंडला यायचे. ते आले की मग परत 6 वाजले की एक पहिली एकसाथ व्हायची. एकसाथ झाली की मग प्रत्येक गटाचे अधिकारी प्रत्येक गटावर जायचे, त्यांचं प्रॅक्टिस व्हायचं. हे जे मला त्यांचं म्हणजे आवडलं किंवा मार्गदर्शन असं छान वाटलं, त्याच्यामुळं मग मी हळूहळू असं त्या खेळामध्ये माझी प्रगती झाली. मग मी एक राष्ट्रीय खेळाडू झालो. ते होत होत आता मग मी त्यानंतर मग मी खेळनंतर साधारणतः 2001 सालापासून खेळ मी बंद केला. मग नंतर अण्णांनी मग माझ्यावर एक असा विश्वास ठेवला की बाबा हा एक प्रशिक्षक म्हणून एक आपल्या मंडळाला आपल्याला एक चांगला कार्यकर्ता मिळू शकेल. म्हणून मग अण्णांनी माझ्यावर एक मुलांच्या गटाची एक जबाबदारी दिली. मग तो गट मी सांभाळत असताना मग मी त्यात राष्ट्रीय खेळाडू तसे तयार केले. मयूर घोरपडे मग त्यामध्ये तयार झाला. उत्कर्ष जाधव म्हणून एक अशी एक 4-5 मुलं अशी तयार झाली गेली, विद्यापीठ खेळाडू घडले गेले. आणि हे सर्व रोज अण्णा आम्ही प्रॅक्टिस घ्यायचो तर अण्णा असं समोर आमच्या खुर्चीवर बसलेले असायचे आणि ते प्रॅक्टिस आमचं बघायचे की मुलांचं प्रॅक्टिस कसं घेतात काय ते. कधी कधी अण्णा स्वतः उठून खुर्चीवरनं यायचे आणि सांगायचे की अरे ही स्टेप अशी नाही आहे, ही स्टेप अशी मारली पाहिजेत, हे असं केलं पाहिजेत. हे त्यामुळे त्या मुलांना पण एक असं हे झालं की त्यामुळे ती मुलं पण आज चांगल्या हुद्द्यावरती जॉब करतात, हे आहेत. मग तर तेच पाहून मग नंतर अण्णांनी मला मुलींच्या गटावरती म्हणले तर तू मुलींच्या गटाचं प्रशिक्षक म्हणून काम कर. मग मी मुलींच्या गटावर नंतर प्रशिक्षक म्हणून काम केलं. मग त्यानंतर तशा बऱ्याचशा मुली मग त्या रेल्वेमध्ये लागल्या गेल्या, राष्ट्रीय खेळाडू झाल्या गेले, कोण स्कूल नॅशनल झाले गेले. आत्ता साधारणतः 2019 सालीच एक मुलगी आपली रेल्वेमध्ये लागली गेली, तिचं सोनाली हेळवी नाव होतं. त्याच्या अगोदर रुबीना शेख होती, कांचन चव्हाण आहेत, बीना चव्हाण, ह्या अशा मुली आपल्या सर्व रेल्वे परत प्रगती पवार, ह्या मुली सर्व आपल्या रेल्वेमध्ये लागल्या आहेत. फक्त कबड्डी या खेळामुळेच त्या लागल्या गेल्या. आणि कबड्डी खेळ म्हणजे असं व्हायचा की ज्यावेळेस सातारचा शिवाजी उदय मंडळाचा संघ म्हणला की महाराष्ट्रातले एवढे मातब्बर संघ असेल ते पण विचार करायचे की ह्या संघावर आपण कसं खेळायचं बाबा. की असं व्हायचं की त्यांना एक भीती असायची की बाबा सातारचा संघ, कारण इथं एक शिस्त, पर शिस्त एक चांगली असायची, खेळाडू चांगले इथं घडतात. त्यामुळे मॅच खेळत असताना प्रत्येक पॉईंटला पॉईंटच्या वेळेस असं विचार करायचे की अरे ह्या संघावर आपण कसं केलं पाहिजे, मॅच आपण जिंकू का नाही, असं मी पुढच्या कोचला पण तसं वाटायचं जरा. असं मी गुरुवर्य अण्णांच्या मार्गदर्शनाने मी घडत गेलो. आणि मी एक सध्या आता मी सातारा जिल्हा कबड्डी असोसिएशनचा सहसचिव म्हणून पण मी काम करतो आहे.
त्याचबरोबर मंडळाचा एक कार्यकारिणी सदस्य म्हणून पण आहे. आणि रोज मी आता अण्णांच्या मार्गदर्शन असल्यामुळं मी रोज संध्याकाळी 6 वाजता ग्राउंडला येतो. तर ग्राउंडची एकसाथ बिकसाथ घेतो सर्व. त्यानंतर आमचे आता प्रसाद सर सेक्रेटरी झालेत आमचे, त्यांना आम्ही आले की ते 7 वाजता येतात. मग त्यांना आम्ही आले की आमची एकसाथ येते, आम्ही त्यांना देतो. असं आमचं कामकाज चालतं. तसंच सुरेश पाटील आमचे सहकारी आहेत, ते पण आमच्याबरोबर असतात. ते सगळं मंडळाचं आमचं खजिनदाराचं काम आहे, म्हणजे आर्थिक व्यवहाराचं जे काम आहे ते सगळं व्यवस्थित पाहतात. आम्हाला काय अडचणी आल्या तर आम्ही त्यांना सांगून ते लगेच अडचणी आमच्या सगळ्या सोडवतात.